नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर आज होळी आहे आणि होळीची तयारी चालू आहे. तर त्यासाठी अंगणात मी सडा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यावर सड्यावर त्या रांगोळी वगैरे काढून आता आमची होळीची तयारी चालू आहे. तर गावाकडे अशीच प्रत्येकाच्या घरासमोर छोटी छोटी होळी करतात. तर आता आम्ही होळीची तयारी केलेली आहे आणि एकीकडे आतमध्ये स्वयंपाक पण चालू आहे. तर हे अशा गाईच्या शेणाच्या गोवऱ्या आणि इतर जे लाकडं असतात तर ती लाकडं वगैरे अशी लावून घेतलेली आहेत होळीसाठी. आणि आमच्याकडे होळी करताना असं ऊसाचा जो हे असतो वरचा शेंडा असतो त्याला वाडं बोलतात, तर ते असं मध्ये लावतात.
चप्पल काढा.
आणि एरंडाचा एक फांदी, एरंड जो असतो आपला देशी एरंड, त्याची एक फांदी आणि ऊसाची फांदी अशी मध्ये लावतात लाकडांच्या आणि त्या गोऱ्यांच्या मधोमध. त्यानंतर मग होळीची पूजा केली जाते आणि नंतर मग होळी पेटवली जाते. मग होळी पेटवल्यानंतर त्यात नारळ नैवेद्य वगैरे अर्पण केला जातो. तर आता अशी होळीची तयारी चालू आहे. प्रत्येक गावची वेगवेगळी प्रथा असते, पण आमच्याकडे पहिल्यापासून अशाच पद्धतीने करतात छोटी होळी घराच्या अंगणातच. तर हे अंगण सगळं स्वच्छ करून त्यावर सडा टाकून ही होळी अशी रचलेली आहे होळीची लाकडं आणि गोवऱ्या. आता होळी पेटवलेली आहे आणि होळीची पूजन चालू आहे आता.
ताट घे ना पूजा करायला.
होळी पेटवल्यानंतर मग पाण्या पाण्याने त्याला हे करतात, असं गोल राऊंड मारतात, पाणी वगैरे अर्पण करतात कडेने आणि हळदी कुंकू नैवेद्य वगैरे दाखवला जातो. होळीची पूजा केली जाते. आणि आमच्याकडे कणकेचा असा विंचू आणि काटा तो असा तयार करतात कणकेचा आणि तो पण होळीमध्ये टाकतात. तर आता ही यांची पूजा चालू आहे इकडे.
धर धर प्रतीक्षा.
तुळशी वृंदावनात पण आता दिवा लावलेला आहे. आता आम्ही पूजा करत आहोत होळीची.
अशीच आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने, साध्या पद्धतीने होळी साजरी केली जाते. तर आता आम्ही होळीची पूजा केली आणि आता नैवेद्य अर्पण करायचं आहे आता होळीत. होळी आता छान पेटलेली आहे. आता होळीला ओवाळून वगैरे त्यात आता नैवेद्य अर्पण करायचं आहे.
ते विंचू काटा टाकलं का?
तर आमच्याकडच्या होळीची पूजा सगळे मिळून करतो आम्ही एकत्र. तर हे आमचे दीर आहेत, तर ते पण आता होळीची पूजा करत आहे.
पाणी आण ग मंगल.
गरमी भरपूर असल्यामुळे इकडे असा टेंट लावलेला आहे आम्ही. आता हे झाल्यानंतर आता होळीला नारळ फोडायचा आहे. होळीच्या समोर एक नारळ होळीमध्ये पण टाकला जातो आणि दुसरा नारळ होळी पुड्याचा फोडला जातो. तर आता नारळ फोडायची तयारी करतोय मी. तर आमच्या ह्यांनी पण आता नारळ वगैरे फोडून होळीची पूजा केली. हि हिंदू धर्मात होळी सणाला खूप महत्त्व असते, कारण आपल्या मनात जी निराशा, दुःख, दारिद्र्य याची होळी केली जाते. सगळं वाईट जे असतं, वाईट प्रवृत्तींची जी होळी असते आणि अशा प्रकारे ही होळी इकडे साजरी केली जाते आमच्याकडे.
त्या वरच्या वर फक्त दिसते ना.
नको ते विचित्र दिसतं.
तर आतमध्ये इकडे पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे. ही माझी जाऊबाई आणि सूनबाई या स्वयंपाक करत आहेत, पुरणपोळीचा नैवेद्य
नैवेद्य भरून घेऊ का तुम्ही?
केले चालू.
बनवत आहेत. आता मी नैवेद्य दाखवते आहे देवांना.
काय?
होळीला नैवेद्य दाखवून नंतर तुळशीला दाखवला आणि आता गाईला चारलाय हा नैवेद्य एक. त्यानंतर आम्ही सगळी फॅमिली मिळून अंगणात असं छान जेवण केलं सगळ्यांनी मिळून.
आणले.
तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सैल सैल धर. तिकडून गेलीस तिकडून.